नमस्कार, मी Huma Sayyad, My T V Marathi चोवीस तासमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार. मराठा आरक्षणाच्या मागण्यांसाठी मनोज जरांगे पाटील यांचे उपोषण सुरू आहे. त्यांना पाठिंबा देण्यासाठी मराठा बंदीचे हाक देण्यात आले आहे. अहमदनगर जिल्हा जिल्ह्यातील मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने आज जिल्ह्यात बंद पुकारण्यात आला आहे. या बंद नगर शहरात लगत सोनेवाडी, मेहकरी, पारेवाडी, पिंपळगाव, पारगाव, कोल्हेवाडी, शहापूर, रताळगाव, बारादरी या गावामध्ये संमिश्र प्रतिसाद मिळाला आहे. या सर्वसामान्य मराठा समाज आरक्षणासाठी शांततेत मोर्चा काढून सरकारला आरक्षणाची मागणी करत आहे. सरकारला वेळ देऊन सुद्धा सरकार वेळकाढूपणा करत आहे. जरांगे पाटील यांच्या जीवाचे काही बरे वाईट झाले तर महाराष्ट्रात उद्रेक होईल, याची सरकारने गांभीर्याने दखल घ्यावी असा इशारा सरकारला यावेळी देण्यात आला आहे. नगर जिल्ह्यातील सर्व समाजात या पाठीशी असून त्यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून सकळ मराठा समाज व मराठा क्रांती मोर्चा महाराष्ट्र यांच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्र बंद आंदोलनाचा हाक देण्यात आला आहे. त्याचाच भाग म्हणून सोनेवाडी, मेहकरी पंचक्रोशीतील संपूर्ण भाग बंद पुकारण्यात आला आहे. तरी या सर्व पंचक्रोशीतील मराठा बांधवांनी सहकार्य करावे असे आवाहन श्री वायकर भाऊसाहेब, श्री केशव तात्या बेर्डे, श्री पुंडे मेजर, श्री बडे शरद, श्री गुलाब बेरड, श्री राहुल बेरड, गणेश बेरड, पवन बेरड, अमोल बेरड आदींनी आपणास विनंती केली आहे की सर्वांनी याबद्दल सहकार्य करावे.
हा करा.
मी वायकर भाऊसाहेब सर्व पंच मेहकरी पंचक्रोशीतील सकल मराठा समाजातील सर्व मराठा बांधवांना आवाहन केलं होतं की मेहकरी पंचक्रोशी सर्व मराठा बांधवांनी आपला कडकडीत बंद पुकारावा. या याला प्रतिसाद म्हणून सर्व मराठा समाजाने मेहकरी पंचक्रोशीतील सर्व दुकाने वगैरे बंद करून कडकडीत बंद बंद पुकारला आहे. त्यावर त्यांचे सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. असाच जरांगे पाटलांना सगळ्यांनी मिळून प्रतिसाद द्यावा आणि त्यांना जे आमरण उपोषण आहे यांची मागणी सरकारपर्यंत मांडावी असे मी सगळ्यांना आवाहन करत आहे.